Hello everyone, sarika's authentic रेसिपीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण रव्याच्या कुरड्या बनवणार आहे. ह्या कुरड्या पटकन होतात आणि एकदम खु क्रिस्पी आणि खुसखुशीत होतात. पाहू शकता तेलात टाकता चारपट अशा ह्या फुलल्या जातात. अगदी कुरकुरीत आणि एकदम क्रिस्पी अशा ह्या कुरड्या होतात. करायला फार कमी वेळ लागतो आणि बिघडतही नाही, कुणालाही पटकन करता येईल अशा ह्या एकदम सोप्या पद्धतीने ह्या रव्याच्या कुरड्या बनवलेल्या आहेत. आणि तुम्हाला ह्या कुरड्या करण्यासाठी खूप असे वेळ पण नाही जाणार. चला तर आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. आता आपण एका भांड्यामध्ये बारीक रवा घ्यायचा आहे. बारीक रवा नसेल तर तुम्ही मोठा घेऊ शकताय, पण थोडा मिक्सरला फिरवून घ्या. मी इथं दोन वाटी बारीक रवा घेणार आहे. आता आपण रवा स्वच्छ धुवून घ्यायचा. रव्यामध्ये पाणी टाकणार आहे आणि स्वच्छ प्रकारे हा रवा दोन वेळा धुवून घ्यायचा. सर्व त्याच्यावरती पाणी जे काळपट येतं ते सर्व काढून टाकायचं आणि दोन वेळा अगदी स्वच्छ पाण्याने हा रवा धुवून घेणार आहे. छान प्रकारे हा रवा धुतल्यानंतर अगदी पांढऱ्या शुभ्र अशा कुरड्या होतात, म्हणून छान दोन तीन वेळा तुम्ही हा रवा धुवून घ्या. पाहू शकताय मी आता इथं दोन तीन वेळा रवा धुवून घेतलेला आहे आणि आपण त्याच्यामध्ये एक ग्लास पाणी घालून रवा आपण एक दिवस भिजत ठेवणार आहे. मी ह्या सकाळी भिजत ठेवला होता, दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत आपण हा भिजत ठेवायचा आहे, पण रात्री आपण पुन्हा त्याच्यातलं पाणी काढून पाणी चेंज करायचं आहे. आता हे दुसऱ्या दिवशी छान आता आपण रवा भिजलेला आहे. खूप लोक दोन तीन दिवस रवा भिजत ठेवतात, पण इतका दिवस भिजत ठेवायची गरज नाही. पटकन दुसऱ्या दिवशी तुम्ही ह्या कुरडया करू शकताय. रव्यामधलं वरचं सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. पूर्णपणे सर्व वरचं पाणी काढल्यानंतर जो आपल्याला खाली रवा राहतो तो पूर्ण एका बाऊलमध्ये काढून घ्यायचा. पाहू शकताय रवा छान भिजल्यामुळे एकदम असा चिकट असा तयार होतो. पूर्ण एक बाऊल असा हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता आपण एक बाऊल जितकं बाऊल पाणी जितकं बाऊल मिश्रण होतं तितकंच आपण पाणी घेतलेलं आहे. सेम वाटीनं एक बाऊल वाटी पूर्णपणे पाणी घेतलेलं आहे. चवीनुसार त्याच्यामध्ये एक चमचा मीठ घालायचा आहे. आता आपण पाणी छान गरम करून घेणार आहे आणि हे गरम झालेल्या पाण्यामध्ये थोडा थोडा आपण जे रव्याचं भिजवलेलं मिश्रण आहे ते घालायचं आहे. हळूहळू घालायचं आणि एका साईडने असं चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचं. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची. छान प्रकारे आपण हे असं हळूहळू मिश्रण घालत चमच्याच्या साहाय्याने हलवत राहायचं, म्हणजे ह्यामध्ये गाठी नाही तयार होत.
सर्व आता मिश्रण आपण घातलेलं आहे. गॅसची फ्लेम मिडियम ठेवलेला आहे आणि छान प्रकारे आता हे मिश्रण घट्ट होत आहे. छान आपण चमच्याच्या साहाय्याने हलवत हे मिश्रण छान प्रकारे शिजवून घेणार आहे. कंटिन्यू हलवायचं नाही तर त्याच्यामध्ये रव्याच्या गाठी तयार होतात. छान प्रकारे असं चमच्याने हलवत राहावा म्हणजे छान एकसारखं पीठ शिजलं जातं. कमी प्रमाणातच करायचं म्हणजे छान प्रकारे आपलं हे शिजवलं जातं. वाटल्यास तुम्ही दोन तीन वेळा दररोज केल्या तरी चालतं, पण थोडं थोडं प्रमाणात असं केलं की आपलं हे पीठ छान प्रकारे शिजलं जातं आणि गाठीही नाही होत आणि कुरडीही पण खूप सुंदर होते. पाहू शकताय अगदी पीठ छान शिजत आहे आणि गाठी बिलकुल झालेल्या नाही. अगदी छान प्रकारे अगदी एकसारखं शिजलं गेलेलं आहे. छान आपण आता गॅसची फ्लेम बारीक करायची आणि पीठ छान पाच मिनटं शिजवून घेणार आहे. चमच्याच्या साहाय्याने छान प्रकारे हलवत राहायचं आणि छान प्रकारे हे पीठ शिजवणार आहे. थोडंसं आता आपण झाकण ठेवणार आहे. दोन तीन मिनटासाठी झाकण ठेवायचं. गॅसची फ्लेम अगदी बारीक करायची म्हणजे पीठ आपलं खालून लागणार नाही. दोन तीन मिनटामध्ये छान प्रकारे वाफ आलेली आहे. पाहू शकताय अगदी मिश्रण कढईला साईडला सोडायला लागलेलं आहे, म्हणजे हे अगदी छान प्रकारे शिजलेलं आहे. जर तुम्हाला हे मिश्रण थोडंसं घट्ट वाटलं तर त्याच्यामध्ये तुम्ही एक अर्धा कप गरम पाणी ॲड करू शकताय. साईडला गरम पाणी करून ठेवायचं. जर वाटलंच हे घट्ट तर त्याच्यामध्ये तुम्ही वरून टाकू शकताय. पहिल्यांदा जास्ती पाणी नाही टाकायचं, कारण जर म एकदम सॉफ्ट झालं तर आपल्या कुरड्या नीट नाही येणार. पाहू शकताय एक वाटीमध्ये छान प्रकारे रवा फुललेला आहे आणि शिजलेलाही छान प्रकारे आहे. आता आपण गॅसची फ्लेम बंद केलेली आहे. साईडला मिश्रण कढई सोडायला लागली म्हणजे पीठ छान शिजलं गेलं समजायचं. थोडंसं आपण हे मिश्रण दोन मिनिटासाठी झाकून ठेवलं होतं आणि मग त्याच्यानंतर आता आपण कुरडईच्या साच्यामध्ये हे मिश्रण भरणार आहे. गरम असलं की छान प्रकारे आपल्या या कुरड्या गाळल्या जातात, छान तुटत नाहीत आणि खूप सुंदर येतात. थंड झालं की थोडंसं कडक जातं आणि गाळायलाही त्रास पडतो, म्हणून थोडंसं पाच मिनटं आपण झाकण ठेवायचं आणि थोडं पीठ नॉर्मल झालं की आपण हे गरमच असताना साच्यामध्ये भरून घेतलेलं आहे. प्लास्टिकच्या कागदावरती अशा प्रकारे बघा पाहू शकता किती सुंदर अशा कुरड्या येत आहेत. प्लास्टिकच्या कागदाला तेल वगैरे लावायची गरज नाही, तेल लावलं तर थोडे दिवसांनी तेलाचा वास येतो. मी छोट्या छोट्या अशा प्रकारे घालणार आहे, फार जाड नाही घालायच्या. एका दिवसात छान प्रकारे दोन्ही साईडनं सुकल्या पाहिजे. खूप जाड घातल्या तर सुकायला वेळ जातो आणि थोडंसं आंबटसर असा वास पण येतो, त्यामुळे अगदी छान दोन तीनच असे पूर्ण लेअर घालायच्या आहे आणि छोट्या छोट्या अशा कुरड्या करायच्या आहेत. म्हणजे तळल्यानंतर त्या फुलतातही छान आणि आतपर्यंत शिजल्याही छान जातात आणि तेलामध्ये छान प्रकारे फुलल्या जातात. पाहू शकताय अशा प्रकारे मी प्लास्टिकवरती ह्या सर्व कुरड्या घालणार आहे. किती छान येतात पाहू शकता. अगदी बारीक साच्यामध्ये मी बारीक चकती टाकून छान प्रकारे ह्या कुरड्या घालून घेतलेल्या आहे. अगदी दोन दिवस उन्हामध्ये कडकडीत छान वाळवून घेतलेल्या आहे. पाहू शकता किती सुंदर ह्या कुरडई झालेल्या आहे. रव्याची कुरडई वाटतच नाही, इतकी क्रिस्पी आणि खुसखुशीत होते. अगदी छान प्रकारे वाळलेल्या आहेत, पांढऱ्या शुभ्र झालेल्या आहे आणि एकदम छान प दोन वाटीमध्ये चाळीस ते पन्नास कुरडी होते आणि पटकन पण होते. आता आपण ही कुरडी तेलामध्ये तळून बघणार आहे. तेल छान गरम करून घ्यायचं, एकदम छान तापलेलं तेल घ्यायचं आणि त्याच्यामध्ये कुड कुरडी घालायची आहे. पाहू शकताय तेलात टाकल्यानंतर किती छान प्रकारे हे फुलते. अशा प्रकारे आपण सर्व या कुरड्या तळून पाहणार आहे. खूप छान होतात, अगदी व्हाईट पांढऱ्या शुभ्र आणि झटपट होतात, बिग बिघडत वगैरे बिलकुल नाहीत आणि गाळायलाही फार कमी त्रास पडतो आणि पटकन होतात आणि तोंडात टाकताच विरघळेल इतकी खुसखुशीत ही रव्याची कुरडी होते. रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली ती मला कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. Thank you.